माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज हनुमान जागर, हनुमंताचे गाणे, शनिवार. दर शनिवारी उपासवारी बजरंगासाठी, रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी. दर शनिवारी उपासवारी बजरंगासाठी, रुई फुलांचा हार मी करते बजरंगासाठी. मारुतीने भक्ती केली त्या रामरायाची, मारुतीने भक्ती केली त्या रामरायाची. प्रभू रामाने स्वयं अर्पिले त्या मारुतीशी, प्रभू रामाने स्वयं अर्पिले त्या मारुतीशी. सर्वस्वी प्रभू माझे आहे मी प्रभूसाठी, सर्वस्वी प्रभू माय आहे मी प्रभूसाठी. रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी. दनश दर शनिवारी उपासवारी बजरंगासाठी, दर शनिवारी उपासवारी बजरंगासाठी. रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी. रामय माझे लक्ष्मण माझे माझी सीताई, रामय माझे लक्ष्मण माझे माझी सीताई. संकट समयी प्रभू भेटले अरण्यात ठाई, संकट समयी प्रभू भेटले अरण्यात ठाई. जीवा शिवाचे दर्शन झाले मारली प्रेम मिठी, जीवा शिवाचे दर्शन झाले मारली प्रेम मिठी. रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी. दर शनिवारी उपास बारी बजरंगासाठी, दर शनिवारी उपास बारी बजरंगासाठी. रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी. रामप्रभूने संदेश दिला त्या मारुतीला, रामप्रभूने संदेश दिला त्या मारुतीला. आनंदाने स्वीकार केला त्या प्रभुवदनाला, आनंदाने स्वीकार केला त्या प्रभुवदनाला. दास विश्वंभर बजरंगी चरणी मारुती मिठी, दास विश्वंभर चरणी मारुती मारुती मिठी. रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी. दर शनिवारी उपासवारी व्यंक बजरंगासाठी, दर शनिवारी उपासवारी त्या बजरंगासाठी. रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी, रुई फुलांचा हार मी करते मारुतीसाठी. बजरंगबली की जय.